हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत औरंगाबाद जिल्ह्यामध्ये औरंगाबाद जिल्हा परिषदेच्या पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीसाठी मराठी माध्यमांची तसेच उर्दू माध्यमाची जाहिरात प्रसिद्ध झालेली असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया औरंगाबाद जिल्हा परिषदच्या व्यवस्थापनाच्या शाळामध्ये खाली नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. पाहूया आरक्षणनिहाय रिक्त पदांचा तपशील. अनुसूचित जाती 89, सर्वसाधारण 30, खेळाडू 4, भूकंपग्रस्त 2, प्रकल्पग्रस्त 4, अंशकालीन 9, माजी सैनिक 13, महिला 27. अनुसूचित जमाती एकूण पदं 63, सर्वसाधारण 22, खेळाडू 3, भूकंपग्रस्त 1, प्रकल्पग्रस्त 3, अंशकालीन 6, माजी सैनिक 9, महिला 19. अनुसूचित जमाती पेसा विजा अ 0, भजब 1, सर्वसाधारण 1, भजक भजड 0, विमाप्र 7, सर्वसाधारण 3, अंशकालीन 1, माजी सैनिक 1, महिला 2, इमाव 112, सर्वसाधारण 36, खेळाडू 6, भूकंपग्रस्त 2, प्रकल्पग्रस्त 6, अंशकालीन 11, माजी सैनिक 17, महिला 34. SEBC EWS खुला 0 जागा, दिव्यांग 0, एकूण 272 पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. 1 ते 5साठी 131 जागा आहेत. 6वी ते 8वी मराठी माध्यमातील मॅथ्स आणि सायन्ससाठी 138 जागा आहेत, तर लँग्वेज म्हणजेच भाषा विषयासाठी 3 जागा आहेत. अशी 272 पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्याच पद्धतीनं औरंगाबाद जिल्हा परिषदेच्या उर्दू माध्यमांसाठी सुद्धा जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एकूण पद आहेत 47, म्हणजे या ठिकाणी 319 पदांकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये. उर्दू माध्यमांसाठी पदं पाहूया. अनुसूचित जमाती 10 पदं, सर्वसाधारण 2, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, अंशकालीन 1, माजी सैनिक 2, महिला 3. अनुसूचित जाती 0, अनुसूचित जमाती पेसा 0, विजा अ 3, सर्वसाधारण 2, महिला 1, भजब 3, सर्वसाधारण 2, महिला 1, भजक 6, सर्वसाधारण 2, अंशकालीन 1, माजी सैनिक 1, महिला 2, बजड 3, सर्वसाधारण 2, महिला 1, विमाप्र 3, सर्वसाधारण 2, महिला 1, इमाव एकूण 19 जागा, सर्वसाधारण 6, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, अंशकालीन 2, माजी सैनिक 3, महिला 6. SEBC EWS खुला 0 जागा, अशी एकूण 47 पद आहेत. 47 पदामध्ये 1 ते 5साठी उर्दू माध्यमांची 21, 6 ते 8साठी उर्दू माध्यम गणित आणि विज्ञान 25 आणि उर्दू माध्यम मराठी म्हणजे लँग्वेज भाषा उर्दूसाठी 1 पद आहेत. म्हणजे उर्दू माध्यमांची 47 पदं, आणि मराठी माध्यमांची 272 पदं अशी 319 पदांसाठी औरंगाबाद जिल्हा परिषदेची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अधिक माहितीसाठी किंवा पुढील जाहिरातीची माहिती पाहण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुढील जिल्ह्यातील रिक्त पदांची व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत आहे. धन्यवाद.